काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, विष्णू सहस्त्रनामाचा एक्कावन्नावा श्लोक तो असा आहे, धर्म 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 अविज्ञाता सहस्त्रांशु विधाता. आता काय आहे हे अविज्ञाता आहे ना, ते विष्णूचं नाम म्हणून, भगवंताचं एक नाम म्हणून सहस्त्रनामात घातलं आहे. भीष्माचार्यांचं सहस्त्रनाम आहे. आता या अविज्ञाताचा जर अर्थ पाहिला ना, तर अज्ञानी असा अर्थ आहे. चक्क भगवंत आणि अज्ञानी हे कसं शक्य आहे? तसे महाराजांना केशवरावांनी विचारलं की महाराज, हे नाव कसं शोभेल भगवंताला? अविज्ञाता हे नाव कसं शोभेल? तो सर्वज्ञ आहे, सर्वसत्तामान आहे, तर त्याला अविज्ञाता हे नाव भीष्माचार्यांनी कसं काय घातलं? मला हे कळत नाही. याच्या पाठीमागची भूमिका काय असेल? हा प्रश्न होता. तेव्हा महाराज काय म्हणाले, सद्गुरूला काय किंवा देवाला काय, भक्तांचं प्रेम एवढं असतं की तो भक्ताच्या दोषाबद्दल सतत अज्ञानातच राहत असतो. दोषाकडे तो बघतच नाही. एकदा आपला भक्त ठरला ना की मग दोष पाहायचे नाहीत, असं सद्गुरूही करत असतात. देव आपल्या भक्ताबाबत असं करतोच, म्हणून अविज्ञाता भक्तांच्या दोषाबद्दलचं अज्ञान तो मुद्दाम स्वीकारत असतो. म्हणून अविज्ञाता आणि म्हणून आपली डाळ शिजणार आहे असा त्याचा अर्थ. मला गोड वाटला तो अर्थ. असो. महाराज अत्यंत दयासिंधू होते. किती दयासिंधू! देहातही दयासिंधू आणि अवतारातही दयासिंधू. कितीही झालं तरी ती दया अशी ती ओसंडत असायची. आम्हाला सगळ्यांना याचा अनुभव यायचा. तेव्हा केशवरावांनी विचारलं, महाराज, एवढं दयासिंधुत्व येतं कसं? असं विचारल्यावर महाराजांनी जे उत्तर दिलं ते आपल्यापुढे मांडतोय.
केशवराव, द्वैत गेलेलं असतं. अमुक एक दुसरा म्हणून मला दिसतच नाही. आपल्या रूपातच तो नटलेला आहे असे वाटते. दया केव्हा असते? तर जेव्हा काहीतरी अपराध असतो तेव्हा दया करायची असते. प्रमाद झाला म्हणजे त्याच्यावर दया करायची असते. तो जो अपराध करतो तो दुसरा कोणी नसून मीच आहे असं वाटल्यावर मग कशाला त्याच्याबद्दल काही वाटेल? तुम्हाला जो चुकतो तो अपराधी आहे असं वाटतं, मला तो अज्ञानी आहे असं वाटतं. हा फरक महाराजांनी सांगितला. आता बघा, अपराधी वेगळं, अज्ञानी वेगळं आणि पुढे असाच अत्यंत गोड दृष्टांत घेतला. महाराज म्हणाले, अज्ञानी आणि अपराधी ते कसं असतं? दृष्टांत सांगतो. एक श्रीमंत जोडपं होतं. खूप वाट पाहून दहा वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला. घरची उत्तम स्थिती असल्यामुळे आणि मुलगा एकुलता एक असल्याने त्याला कुठे ठेवू नि कुठे नको असं झालं. आणि मग तो अडीच तीन वर्षांचा झाल्यावर तो काय करायचा? त्याला अशी सवय होती की कपबशी घ्यायची आणि अशी उभ्याने खाली टाकायची. अशी ती तो टणकन टाकायचा आणि ती फुटायची. आता हा केवढा अपराध आहे? आज एका कपबशीला पाच सहा रुपये पडतात. आता अशी जर तीन चार मुलं असती ना तर त्या मुलांच्या पाठी त्या धपाटा बसला असता. पण हा लाडका, जिवलग ताईत. त्यांनी नाही फोडायचं तर कोणी फोडायचं? हे जसं नुसता दृष्टिकोन बदलल्यामुळे बदल होतो तसा माझा लोकांच्या बाबत होतो. आता आणखीन काय दृष्टांत सांगणार? अशा ॲटिट्यूडने महाराज आपल्याशी वागत असतात. आणखी सांगितलं. महाराज काय म्हणाले? पहिल्यांदा लहान मूल पाहिलं की आपण दहा रुपये त्याच्या हातात देतो. देतो की नाही? मूल अगदी लहान असतं तरी त्याच्या हातात आपण मुद्दाम देतो. ती नोट मूल चोळामोळा करून तोंडात घालतं. आपल्याला काय वाटतं? अरे हे अज्ञान आहे. तो काय अपराध वाटतो का? हे जसं तसं ते मला लोकांबद्दल वाटतं. असो. साधक हो. आपुले मरण पाहिले मी डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. हा तुकाराम महाराजांचा स्वतःचा अनुभवाचा उत्तम अभंग आहे. तो अभंग परमपूज्य बाबांच्या वाचनात आला आणि त्यांनी महाराजांना काय विचारलं? महाराज, आपुले मरण पाहिले म्या डोळा या अनुभवातून आपण गेलेले आहात, तर तो काय अनुभव आहे हे आम्हाला जरा विशद करून सांगा.
त्यावर महाराजांनी त्यांना काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.